नमस्कार, मी गायत्री. नागरिकांचा दृढ विश्वास अमरावती 24 मध्ये आपले स्वागत. शिराळा येथील गावच्या मधोमध असलेल्या राज रेस्टॉरंट बारचे बांधकाम त्वरित बंद करावे या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन करण्यात आले.
काय मागणी आहे तुमचं?
जे गावामध्ये ते बार सुरू आहे सध्या, तो गावाच्या मधोमध आहे, त्यामुळे बायांना त्रास होते आणि शेजारच्या लोकांना सुद्धा त्रास होते, त्यामुळे ते गावात नको आहे.
किती दिवसापासून त्रास होत आहे?
त्रास म्हणजे सुरू झाला त्रासच त्रास आहे सगळा. बारमध्ये काही चांगले लोक नसतातच ना, कोण तिथं कसे लोक येतात. शेजारी पुन्हा ते गावात एकदम मधोमध आहे, त्या बारच्या शेजारी पूर्ण घरच घर आहे, पूर्ण राहणार लोक आहे, मंदिर आहे, पुन्हा मंदिरात येणार लोक आहे, शाळा आहे तिथं.
याच्या अगोदर तुम्ही कुठे हे केली का तक्रार?
याच्या आधी तक्रार आता माहीत झाल्यावर तक्रार करून आम्ही याच्या आधी दिलं होतं एक ॲप्लिकेशन. बांधकाम सुरू आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिराळा ग्रामवासीची समस्या आहे. प्रहार जनशक्ती पक्ष छोटू महाराज जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थितीत आज कलेक्टर साहेबांना शिराळा येथील राज रेस्टॉरंट बार याचं बांधकाम त्या गावाच्या मध्यस्थी होत आहे आणि ते बार तिथं झाल्यावर महिला आणि तिचं महिला, मुली, गावातले युवक जे शिक्षण करत आहे सध्या त्यांना खूप त्रास होणार आहे. त्याकरिता आणि तिथं गजानन महाराजचं मंदिर आणि एक दोन मोठे मंदिर आहे त्या तिथं यात्रा भरते, हनुमानजीचं मंदिर आहे तिथं. गावातल्या लोकांना जे बस स्टँड आहे, भाविक भक्तांना, गावातल्या लोकांना, विद्यार्थ्यांना, महिलांना त्या बार रेस्टॉरंटपासून खूप त्रास होणार आहे. त्याकरिता आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना प्रहार जनशक्ती पक्षातर्फे निवेदन देणार आहोत.